ते इचू पाहत नाही, इचू तर ते काय पाहतील. मी म्हणते आता ते किती दिवस बाहेर निघणार नाही.
तर मित्रांनो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला आणि सगळ्यांना जय शिवराय, जय श्रीराम आणि जय महाकाल. तर मित्रांनो आपण चाललो आहे राजूर येथे. राजूरपासून तीन किलोमीटर का चार किलोमीटर अंतरावर एक गाव आहे. त्या गावाचं नाव बघा एवढं काही लक्षात नाही माझ्या, पण तिथं साप निघलेला आहे. तर ते म्हटले की लवकरात लवकर या, त्याच्यावरती लक्ष ठेवून येऊन साप तो झाडावर जाऊन बसलेला आहे मित्रांनो. तर आपण तिकडे त्या गावामध्ये चाललो आहे तो साप रेस्क्यू करण्यासाठी. आणि त्यांनी बघितलं तर ते म्हणे झाडावर तो फणी वगैरे काढली होती म्हणून तो नाग वगैरेच आहे. तर मित्रांनो आपण त्याला आता रेस्क्यू करण्यासाठी तिथे चाललो आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा राजूरमध्ये आपण पोहोचलो आहे मित्रांनो. आता हे राजूरमधला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे बघा इथे. तर आता इथून आपण थोडं अंतरावरच आहे, लवकरच तिथं त्या गावामध्ये जाऊ. तर आपण ते कशा प्रकारे त्या सापाला रेस्क्यू करतो आणि कसं, तर मित्रांनो बघा पूर्ण व्हिडिओ. अर्ध्या घंटापासून एक साप बसलेला आहे, तर बघूया कोणता आहे काय आहे. तर बाबा आहे का?
दर्शक जातात.
पुढं
हा इकडे इकडे.
वरती गेला का? झाडावरच आहे ना?
हा झाडावर.
मग नका ताण घेऊ. कुठं जात नाही ते झाडावर.
ही ह्या ह्या कोपऱ्यात जाता इकडे इकडे आता नेमका लगेच.
हा दिसला आता, काय नाही का ताण घेऊ. फुल साईज नाग येतो, भारतातला विषारी एक नंबरचा साप आहे.
त्याला दिसला बघ.
त्याला टाकायला नाही का एखादी गोणी वगैरे काहीतरी द्या.
पण मागं वळी.
त्याला बी वाटतं ते माग देऊ लागलं.
मी पूजा करत अशी दुरून.
नाही नाही, पूजा वगैरे काही नसतं मावशी.
येऊ ना.
अरे पळू नका एवढं.
काही नाही, ते काही नाही करत.
तर मित्रांनो, या मावशी खूप घाबरल्या होत्या सापाला, तर त्याची पूजा वगैरे करत आहे.
पूजा बिजा काही नसतं तुम्हाला, तुमचे हे असते.
तर त्यां त्या सापाची पूजा करण्यासाठी पंचवाटी वगैरे घेऊन आल्या, त्याच्यावर हळद कुंकू टाकत आहे, कारण की आज सो महिन्याचा म्हणजे श्रावण महिना पण चालू आहे आणि सोमवार पण होता त्यामुळे.
या गोणी वगैरे
तर कसं असतं, श्रावण महिना किंवा सोमवार असला तर त्याची पूजा करणार आणि इतर दिवशी सापाला मारून टाकणार, अशी लोकांची पद्धत आहे मित्रांनो. तर असं न करता सापाचा जीव वाचवा. कुठे पण साप निघाला तर त्याला मारू नका. ते मावशी बघा तिकडून पूजा करत आहे, हळद कुंकू टाकायचा प्रयत्न करत आहे त्याच्यावर. तर बघा मित्रांनो, ते खूप घाबरलेले आहे आणि हे समोरचे काका पण घाबरले, घरामध्ये उभा आहे. तिकडे गेले हा? या ना इकडे बाहेर या ना. मी पकडलेला आहे त्याला, येऊन जा बाहेर. अहो तुम्ही या बाहेर या.
नाही भाऊ, ते इचू पाहत नाही, इचू तर ते काय पाहतील. मी म्हणते आता ते किती दिवस बाहेर निघणार नाही.
या या दोन मिनिटं या बाहेर.
दोन मिनिटं काय झालं?
अहो मी आहे ना इथं पकडलेला आहे त्याला.
अरे बाई, साखर आला म्हणून.
इकडे इकडे. मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल मी याच्यासोबत असं का करतो, याला काहून उभा केलं आहे. तर मित्रांनो, त्यांनी लवकरात लवकर भरणी वगैरे पण नव्हती आणली आणि त्याला टाकण्यासाठी काही आणलं नाही गोणी वगैरे पण, त्यामुळे मला तर त्याला एक स्टँड देणं आहे, म्हणजे उभं ठेवणं आहे किती वेळ, कारण की ते जोपर्यंत काही आणत नाही तोपर्यंत त्यासमोरच बसणं आहे. आणि हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे, भारतातला म्हणजे एक महाराष्ट्रातला किंवा भारतातला एक नंबरचा विषारी साप असं म्हणतात. आणि याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं पॉयझन असतं मित्रांनो.
ते मोबाईल खाली पाय पडत.
चलो जाने का अपने को जंगल में. इकडे इकडे.
ए त्याला उलटी कर, ती उलटी कर, त्याच्यात घाण दिसायली.
काहून घाण नाही धुतलेली म्हणे. चल.
मला दुसरी कोणी द्याल ना.
हम्म.
गोणी
कुठं होता ते? त्या याच्यावर.
अरे
नाही, झाडावर.
हा ना काय दोन गोण्या लागेल आपल्याला.
झाडावर गेलता का? वरच आहे. हा, दोन घ्या.
हा
एक
ना
तो डचकायला त्याला.
काही भरणी वगैरे पण नाही का तुमच्याकडे मोठी?
नाही नाही, भरणी नाही.
ओ आजी या इकडं.
या इकडे टाकलं टाकलं थंडी पण टाकलं या.
काही बांधून दे त्याला.
जालना.
जालना आले तुम्ही?
हा.
हे आम्ही तिथं आपल्या घरी पकडतात आपल्या घरापाशी तिथं तो ब- ज्ञानेश्वर शेळके ते.
एस पी डी आमच्या पकडलं होतं धामीन. ती
हा हा हा
त्याच्यामुळे मग तुम्हाला फोन केला, म्हणलं इथंच राहू द्या.
धामीन पकडली ती का? धामीन पकडली ती.
हो ना, हो ना. ते मामा मला म्हणू लागले, त्यांनी ओळख काय दिली ते म्हणे.
ते का
हा
तुम्ही हातात द्यायला लागले होते.
ती व्हिडिओ ते व्हिडिओ व्हायरल. हा, तुम्ही म्हणलं ना का मामा तुम्ही हातात धरा.
हा हातात घ्या म्हणलं होतं, ते म्हणे बाबा मी चड्डीत मुतन म्हणे.
मग आपली पहिलीच आतली आतली चड्डी वल्ली झाली म्हणलं ते.
हा हा आतली चड्डी ओली झाली म्हणे. ते असे म्हणू लागले मला, त्यांनी ओळख ती दिली म्हणे. अच्छा म्हणलं त्या गावात काय, म्हणलं ठीक आहे ठीक आहे. मग आता पण त्यांनी फोन केला तर म्हणलं येऊन जा म्हणलं, आम्ही यायला लागलो म्हणलं.
नाही, मग मी होतो इथं, तिथं घराचं काम चालू आहे ना.
हो का?
हा, मग आम्ही इथं होतो ना.
चहा पितीन का?
हा.
हा हो ना.
करण्याच्या.
तेव्हा पण गावात आलो होतो ना, बुरशीलाच आलो होतो सकाळी सकाळी आंघोळ करून.
हा
आता बी आंघोळीला जायचं तर कॉल येईल, सकाळपासून कॉल चालू, दोन तीन कॉल आले सकाळ.
बाबू.
आता हे तिसरं साप आहे.
हा, याला कुठे नेऊन सोडतो?
आता याला फॉरेस्टमध्ये, जंगलाच्या फॉरेस्टच्या जंगलामध्ये. फॉरेस्ट.
त्या फॉरेस्ट का?
हा, तिकडे सिंदखेड राजा चौफुलीकडे.
असं का?
हम्म.
लय वेळेस हरपला देऊ, पण तो भेटायचं आम्हाला लगेच.
ठेव का?
याला आमच्या टाकायची होत.
हा.
ते एका.
तर मित्रांनो, आपण त्याला रेस्क्यू केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण निघलो आहे आता आपल्या जालन्याला वापस. जालना इथून तेवीस किलोमीटर आहे, त्यांचं गाव इथून दहा ते पंधरा किलोमीटर होतं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सांगा. आणि आपण आता त्याला संध्याकाळी रिलीज करणार आहे मित्रांनो, कारण की दुपारपासून पण कॉल झाले होते, टाईम नव्हता. तर आपण त्याला आता रिलीज करण्यासाठी जंगलामध्ये आलेलो आहे फॉरेस्टच्या. तर आपण बघा मित्रांनो, त्याला आता रिलीज केला आहे हा भारतीय नाग. आता बघा मित्रांनो, आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जर केलं नसेल तर. आणि नुसते व्हिडिओ बघतात तर लाईक पण करा, जेणेकरून मला पण थोडं कळेल की माझ्या व्हिडिओला लाईक पण येतात. तर मित्रांनो, व्ह्यूज तर येतात, फक्त लाईक वगैरे कोणी करत नाही बघून.